विश्व हिंदू परिषद आणि मंदिर अर्चक पुरोहित आयाम असं मिळून आत्ता 30 मार्चला गुढीपाडवा आहे आणि हे हिंदू नववर्ष आहे. 1 जानेवारी हे नवीन वर्ष नाही आहे. हा भाग लक्षात घेऊन विश्व हिंदू परिषद आणि मंदिर अर्चक पुरोहित आयामाने 3 उपक्रम राबवायचे ठरवलं आहे. त्यातला जो पहिला उपक्रम आहे तो म्हणजे 30 मार्चला गुढीपाडवा आहे. मंदिरांनी धार्मिक नेतृत्व करावं हा विषय समोर घेऊन आत्ता पूर्ण देवगिरी प्रांतामध्ये मंदिरांच्या माध्यमातून मंदिरांना आपण असं आवाहन केलं, निवेदन दिलेलं आहे की मंदिरांनी त्यांच्या भक्तांना भगव्या ध्वजाचं वाटप करावं, ते भक्तांनी ते ध्वज घरावर लावावे. मंदिरावरचा जो ध्वज उभारला जाणार आहे त्या ध्वजाचं पूजन मंदिराच्या परिसरातल्या 21 तरुण जोडप्यांच्या हस्ते, ते विविध समाजातले असतील, त्याचं पूजन करून तो ध्वज जो आहे तो तिथं उभारावा. त्यातला तिसरा विषय प्रामुख्याने मंदिराच्या परिसरामध्ये एक छोटीशी शोभायात्रा काढावी आणि मंदिराच्या जवळच्याच एखाद्या गरीब वस्तीमध्ये मिठाई वाटप करावं. हे 4 विषय घेऊन आत्ता आमचे कार्यकर्ते मंदिरांना भेटत आहेत आणि आत्ता साधारण अंदाज आहे की एकूण देवगिरी प्रांतामध्ये 700 मंदिरांमध्ये हा उपक्रम राबवला जाईल. दुसरा विषय असा आहे की हा जो मंदिरांचा विषय आहे त्यात जगामध्ये भारत हा मंदिरांचा देश म्हणून ओळखला जातो. मंदिरांची प्रचंड संख्या आहे, मोठी संख्या आहे आणि म्हणून प्रत्येकाने आपण जे मंदिर पाहिलेलं नाही अशा 3 मंदिरांना भेटी द्यायच्या 30 मार्चपासून 20 एप्रिलपर्यंत. त्याला आम्ही नाव दिले अपरिचित मंदिर दर्शन अभियान. या कालावधीमध्ये ते ग्रुपने जावं, वैयक्तिक जावं, कुटुंबासोबत जावं, पण त्या मंदिरांना त्यांनी भेट द्यावी. मंदिराला भेट देऊन त्या पुजाऱ्याची चौकशी करावी, विश्वस्तांशी चर्चा करावी, मंदिर किती जुनं आहे, त्याचा काय इतिहास आहे ही माहिती करून घ्यावी, मंदिराबरोबर सेल्फी काढावी, मंदिराबरोबर सेल्फी व्हिडिओ काढावा आणि ही सगळी माहिती सोशल मीडियावर टाकावी, असं आम्ही आवाहन केलं आहे. आणि या माध्यमातून 1 लाख नवीन मंदिरांना विश्व हिंदू परिषदेच्या आव्हानामुळं नागरिक भेट देतील असं आमचं म्हणणं आहे. तिसरा विषय प्रामुख्याने विश्व हिंदू परिषदेचा जो आहे तो दरवर्षी असतो, तो म्हणजे रामोत्सवाचा. त्याच्यामध्ये प्रामुख्याने गुढीपाडव्यापासून हनुमान जयंतीपर्यंत 12 एप्रिलपर्यंत या कालावधीमध्ये रामोत्सवाचे कार्यक्रम पूर्ण देवगिरी प्रांतामध्ये प्रत्येक तालुक्यामध्ये, खेड्यामध्ये झाले पाहिजेत. त्यामध्ये प्रामुख्याने जो विषय आहे त्यात एखाद्या वस्तीमध्ये रामाचे प्रतिमा लावावी, लोकांना तिथे जमा करावं, रामजन्मभूमीचा इतिहास सांगावा, हनुमान चालीसाचं पठण व्हावं आणि तिथे रामाची आरती होऊन तिथलं प्रसाद वाटप व्हावं, असा साधारणपणे विषय आहे. हे अधिकाधिक ठिकाणी मोठ्या प्रमाणात हे कार्यक्रम होतील असा आम्हाला अंदाज या विषयात.